आज आपण जाणार आहोत टेंबुरणी येथे Hotel 7777 ला. तर त्या हॉटेलची क्वालिटी, क्वांटिटी आणि हॉटेल मालकाशी चर्चा देखील करणार आहोत. तर चला निघूया आपण आता.
Hotel 7777 हे टेंबुरणी येथे आहे आणि तुम्ही पाहू शकता की हॉटेल एकदम साधं आणि सिंपल आहे. हॉटेलला फेम ह्यामुळे मिळाला आहे की हॉटेलची क्वालिटी आणि क्वांटिटी मस्त आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हॉटेलच्या समोर पार्किंग देखील खूप मोठी आहे, कारण हायवेच्या कडेला असल्यामुळे गाड्या भरपूर थांबतात. आणि हे सारं जे मॅनेजमेंट आहे ते हॉटेल मालक लखनदादा यांनी केलेलं आहे. आणि हे आहे फॅमिलीसाठी, फॅमिलीच्या बसण्यासाठी योग्य ती जागा आहे. आणि सकाळी पोचलो होतो त्यावेळेस मी आल्या आल्याच जे काय त्यांचे कुक आहेत तर त्यांची तयारी चालली होती जेवण बनवण्याची. मग हे तुम्ही पाहू शकता की ही जी बनवायची पद्धत आहे एकदम घरगुती आहे आणि घरगुती पद्धत असल्यामुळे त्यांनी सगळं काही जे आहे ते चुलीवरतीच बनवायला सुरुवात केली होती. आणि त्यांनी मला पूर्ण जी काय त्यांची रेसिपी आहे ती व्यवस्थित दाखवली आणि त्यांनी त्यांचं काम चालूच ठेवलं.
मी बऱ्याचशा हॉटेलांमध्ये जेवण केलं आहे, पण ह्या हॉटेलमध्ये जी जेवण बनवण्याची पद्धत आहे ती अगदी वेगळीच आहे. कारण मी ज्या हॉटेलांमध्ये जेवलो आहे त्या हॉटेल्समध्ये जो रस्सा असतो त्याच रस्स्यामध्ये मटणाचे पीस मिक्स असतात. पण ह्या हॉटेलमध्ये जे मटण आहे त्या मटणाच्या पीसला फ्राय केलं जातं आणि ते फ्राय केल्याच्यानंतर रस्स्याची वेगळी प्लेट दिली जाते आणि जे मटण फ्राय केलेलं असतं त्याची प्लेट वेगळी दिली जाते. म्हणून ह्या हॉटेलची जेवण बनवण्याची पद्धत ही वेगळी आहे आणि क्वालिटी आणि क्वांटिटी ही देखील सर्वात वेगळीच आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम मस्तपणे फ्राय केलं जातं आणि फ्राय केल्याच्यानंतर ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या प्लेट्समध्ये एका प्लेटमध्ये मटनचा रस्सा असतो, एका प्लेटमध्ये मटन फ्राय असतं आणि एका वाटीमध्ये राईस असतो आणि जे मटणाचं सूप आहे तेही असतं आणि एक अंडा असतं आणि बाकी सलाड. तुम्ही पाहू शकता की एकदम अनोखी आणि वेगळी आहे यांची जेवण बनवण्याची पद्धत आणि जेवण द्यायची पद्धत आणि जेवणाची क्वालिटी ही एक नंबर आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम झणझणीत जेवण आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी.
जसं की मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण जाणार आहोत हॉटेल 7777ला. तर तुम्ही पूर्णपणे हॉटेल पाहिले आहे. हे आहेत आपले आकाश भाऊ, ज्यांनी आपल्याला हॉटेल दाखवलं आहे. हे लखन भाऊचे पूर्ण व्हिडिओ जे आहेत ते एडिट करतात. तर तुम्ही काय सांगू इच्छिता आपल्या हॉटेलबद्दल?
हॉटेलचं सांगायचं म्हणलं तर आपलं हॉटेल एक 5 ते 6 महिन्यात वर आलेलं हॉटेल आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या हॉटेल समोर बोकडं कापायचा ट्रेंड स्वतः Lakhan dada mane यांनी काढलेला आहे. हॉटेल समोर बोकडं कापणे, चुलीवर मटण शिजवणे हे फक्त लखनदादानंच केलेलं आहे. हे तुम्हाला सांगू शकतो फक्त एवढं.
म्हणजे हा जो बोकड कापायचा ट्रेंड आहे, चुलीवरती जे जेवण बनवतात, ह्याचा ट्रेंड लखन दादानीच आणलेला आहे. म्हणजे इथूनच सगळी सुरुवात आहे. तर चला, आपण आता जेवण करू आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला मी क्वालिटी क्वांटिटी कशी आहे ती सांगतो.
करायला चालू असेल, राईस करायला करायला लागले थोड्या वेळ राईस करायला.
खरंच क्वालिटी भारी झाली. पण एवढं आहे बरं का, तुम्ही फेमस जरी झाले, जर तुमच्या जेवणाला क्वालिटी नसेल तर काहीच अर्थ नाही. नाही का? उगा फुकटच्या फुशारक्या मारून फायदा नाही बाबा, व्हायरल झालाय म्हणून नाही.
हा हा.
क्वालिटी द्यायलाच लागते. आणि तुम्ही क्वालिटी दिली तरच मार्केटमध्ये टिकू शकता, नाही तर लय ट्रोल करणारे लोक.
म्हणजे कसं आहे माहिती आहे, माणसं पिऊन जरी आली इथं दोन शिव्या दिले तरी
पिणाऱ्याला जेवण मिळत नाही. भले दोन शिव्या दिल्या, शिव्या खायला तयारच, पण जेवण नाही मिळू शकत त्याच्यात.
इथं ड्रिंक अलाउड नाही, काय नाही. बोर्ड आहे आपल्या समोर, आपल्या हॉटेल दारू विक्री दारू.
पिऊन जरी आला तरी नाही. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण भारी. थोडंसं लवकर आलोय, त्यामुळं राईस रेडी होतोय. तो आल्याच्या नंतर ते पण दाखवतो.
हॉटेलचं नाव घेऊन द्या.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, एकच नंबर जेवण वाटलं.
एकच नंबर.
Quality, quantity?
Quantity quality एक नंबर, छान टेंभुर्णी मध्ये.
7777.
हा.
आणि जेवण करायला आलेल्या लोकांचा जेवणानंतरचा मी फीडबॅक देखील घेतला आणि तुम्ही पाहू शकता की ही आहे रात्रीची गर्दी. पण मला लखन भाऊची भेट घ्यायची होती, ते बाहेर असल्यामुळं ते पॉसिबल झालं नाही. पण तुम्ही पाहू शकता की एक नंबर जेवण आहे हॉटेलचं आणि तुम्ही देखील जरी टेंभुर्णीला जाणार असाल तर 100% इथे जाऊन जेवण करा.
तर मी आज आलो होतो ह्या हॉटेलला व्हिडिओ शूट करण्यासाठी, पण ह्या हॉटेलची जी लोकं आहेत ती खरंच खूप माणुसकीची आहेत. मला जेवणही त्यांनी एक नंबर दिलं, माझ्यासाठी त्यांनी वेळ देखील काढला आणि मला व्हिडिओ शूट करण्यासाठी देखील खूप मदत केली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.